सांगलीमध्ये येत्या 16 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जिल्हा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होणार आहे. तर सांगली जिल्ह्यातील आगामी ग्रामपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीचा रणशिंग देखील फुंकण्यात येणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश देखील पार पडणार असल्याची माहिती राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार गिरीश नायकवडी, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार शिवाजीराव नाईक यांच्यासह जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील व पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये येत आहेत. सर्वप्रथम ते कोल्हापूरहून इस्लामपूर, ईश्वरपूर या शहरामध्ये येत आहेत. त्या शहरामध्ये एका स्थानिक संस्थेच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. तो कार्यक्रम सकाळी 10 ते 12:30 असा आहे. 12:30 नंतर ते सांगलीमध्ये 1 वाजता ते 1:15 वाजता पोहोचतील. त्यानंतर आढावा बैठक होईल सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आढावा बैठक संपल्यानंतर माननीय इद्रिसभाई आमचे विधान परिषदचे सन्मान्य सदस्य, त्यांच्या ऑफिसला दादांची त्या ठिकाणी सदिच्छा भेट आहे. त्याच ठिकाणी अनेक वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना यांची निवेदनं आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्या शिष्टमंडळाला दादांनी त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. 4 नंतर दादा मेळाव्याच्या ठिकाणी येतील. सदरचा मेळावा हा संजय भोकरे इंजिनिअरिंग कॉलेज मिरज रोडचे जिथं आहे त्या ठिकाणी सदरचा मेळावा होणार आहे. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळपास 10,000पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळावा होणार आहे. काही मोजके पक्षप्रवेशी त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये होणार आहेत दादांच्या उपस्थितीमध्ये.